आम्ही सात जणी बहिण्या गो माता, सात जणी बहिण्या.
तोक्ते वादळ झालेला त्यावेळेला काका आणि काकांचा मुलगा हे ह्याच एडवणच्या किनाऱ्यावर पोहत पोहत आलेले. एकवीर आई आणि समोर आशापुरी आई आहे. काकी लागलेली आहे बागडा फ्राय करायला. आत्या आमची ज्या काटे आणलेल्या आहेत त्या साफ करत आहेत.
आम्ही सात जणी बहिण्या गो माता, सात जणी बहिण्या. चौथी कारल्याची एक वीरा गो माता, कारल्याची एक वीरा. तिला कोंबड्या बकऱ्यांचा मान गो, तिला कोंबड्या बकऱ्यांचा मान. तिला सोसना गारवा गो, तिला सोसना गारवा. आम्ही सात जणी बहिण्या गो माता, सात जणी बहिण्या. आम्ही सात जणी बहिण्या गो माता, सात जणी.
गोव्याचे कंब पाडून सासऱ्या जावयाला रागतुनी हाणलाय गो.
फायनली edvan जेटीजवळ पोचलेलो आहोत. आता लहान बोटीनं उतरतील आणि नंतर आशापुरी मंदिराजवळ चालत जातील. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहोत आशापुरी आईच्या दर्शनाला. सो जे तोक्ते वादळ झालेलं त्या वादलामध्ये आमचे काका आणि काकांचा मुलगा बुडता बुडता वाचला होता. तेव्हा काकींनी आशापुरी आईजवळ नवस केलेलं आहे की ते सुखरूप घरी आले तर मी तुम्हाला थाळी घेऊन येईल म्हणून. सो तीच थाळी घेऊन आज आम्ही आलेले आहोत आशापुरी आईचं पूर्ण फॅमिली आले. आम्ही आहोत एडवणच्या जेटीवर. सो बोटीमध्ये नाचत गाचत आलो म्हणून व्हिडिओला सुरुवात करायला मिळाली नाही. सो हे समोर आहे शंकराचं मंदिर. सो तिथे बाजूलाच जेवण बनवणार आहेत आणि जे पुढे दिसतंय तुम्हाला ते बघा, ते आहे आशापुरी आईचं मंदिर. सो चालत तिथे जायचे आहेत आम्ही. आज फुल एन्जॉय होणार आहे. धारावीचा ब्लॉग पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, तो ब्लॉगही जाऊन बघा. सो फुल एन्जॉय होणार आहे आज. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चल नमो करायला ये ना, नमो करायला. तोक्ते वादळ झालेला त्यावेळेला काका आणि काकांचा मुलगा हे ह्याच एडवणच्या किनाऱ्यावर पोहत पोहत आलेले. तर त्याचवेळी त्यांनी नवस केलेला भगवान शंकरांना आणि आशापुरी आईला. तो भगवान शंकरांसाठी पहिली थाळी देत आहेत आणि यानंतर आशापुरी आईजवळ जाणार आहेत थाळी घेऊन. मंदिरात भगवान शंकर मंदिरात दर्शन झालेलं आहे आणि आता चाललेले आहेत आम्ही आशापुरी मंदिराजवळ चालत. टेम्पो होता पण टेम्पो जागा नाही मिळत, कारण त्या फेरी आमची भरपूर फॅमिली आले, फुल फॅमिली आलेले. आणि बघा आमचे राहुल भाऊ त्यांनी कसे चाललेले आहेत मस्त.
आणि नवीन ब्लॉग येणार आहे आमचा सोनाताईचा. मंदिराच्या पूर्ण चारी बाजूने पाणी असतो आणि हा रस्ता आहे, बाजूने आताच हा रस्ता बनवलेला आहे. सो त्याच्यावरनं चालत चाललेले आहेत आम्ही. पुढे मंदिर आहे, आमची मंडळी बघा, सर्व मंडळी. सो चलो चालत. बाकीची मंडळी आमची फोर व्हीलर घेऊन आणि टेम्पोत गेलेले आहेत. 15 ते 20 मिनिटात पोचलेलो होतो आम्ही आता आशापुरी मंदिराजवळ. सो आज संडे असल्याने गर्दी भरपूर आहे. पूर्ण पार्किंग बघा भरलेली आहे बाईकने. सो पहिले जाऊन हातपाय धुवूया. सो मंदिराच्या पायथ्याशी आता पूजन चालू आहे आणि त्यानंतर जातील मंदिरात थाळी घेऊन. एकूण 4 ते 5 थाळ्या झालेल्या आहेत. हे पूर्ण डोंगर आहे हा दगडाचा आणि त्या डोंगराच्या मध्ये मंदिर आहे देवीचं आणि हे जागृत देवस्थान आहे आमच्या कोळी लोकांचं. तुम्ही चारी बाजूनं पूर्ण समुद्र दिसत आहे. तर चला आता दर्शन घेऊया. एकवीर आई आणि समोर आशापुरी आई आहे.
सो पहिले दर्शन झाल्यानंतर इथून पूर्ण वाकून जावं लागत होतं, पण कसं वयस्कर माणसांना जमत नाही, म्हणून आता पर्यायी रस्ता हा निवडला आहे. इथून पण वाकून जावं लागतं, पण इतकं नाही. इथून बघा पूर्ण झोपून जावं लागतं इथून, इथून पण वाकून जावं. सो चलो, ते रोहन भाऊ बघा जुन्या रस्त्यातून चाललेले आहेत. सो चलो आता आम्ही पण जातोय तिथूनच.
असं येईल तुझ्याकडे, याकडे बघ, बघ रे, बघ ना.
सो मित्रांनो आपलं फोटोशूट झालेलं आहे आणि आता आपण जात आहोत जेवायला. हे आता आलेले आहेत फोटोशूट झाल्यावर, असे मेंबर आहे आमचे. सो चलो आता निघालेले आहेत आम्ही सर्वजण. हे बघा सर्वांचे फोटोशूट झालेले आहेत आणि चला काकी लागलेली आहे बागडा फ्राय करायला. आत्ते आमची ज्या काटे आणलेले आहेत त्या साफ करत आहेत. लहान काकी मटण बनवत आहे. सर्व कामात व्यस्त आहेत, भूकी जास्त लागलेली आहे. आणि बघा दुसरी काकी इथे बागडे फ्राय करत आहे. मच्छी भरपूर आहे. सो चलो आता सगळं झालं, जेवायला बसूया. दर्शनही मस्त झालेलं आहे. आमची कोलीनबाई बघा, अर्नाळ करीमबाई लुगडं घालून आलेली आहे आशापुरी आईच्या दर्शनासाठी. सो तिचा लुक कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. ए किंजल, ए इथे बघ, इथे बघ, इथे बघ ना. स्प्राईट विथ लिंबू, आणि लिंबू खोटं बनवून आणलेला आहे की आमच्या योगिता ताईला चक्कर आलेले आहे म्हणून सांगून लिंबू आणलेला आहे तिथून.
आणि स्प्राईटचे पैसे मी दिलेले आहेत. आणि स्प्राईट पण लोकांकडचा. आणि स्प्राईट यांनीच प्यायला लावलाय.
यांची थोबडी बघा कशी लाल लाल झालेली आहेत खाऊन पिऊन.
अहो, तू नाश्ता पिलाय, तुला लाज वाटते.
अर्नाळकरीम बाईने काय घेतलं बावल्या? ए तू काय घेतलंय, काय घेतलंय दाखव, दाखव ना. रुहीबाईने काय घेतलंय बघा, दाखव दाखव लवकर दाखव, काय दाखव. बॉल घेतलाय, वा वा. दुसरं काय घेतलंय दाखव, दुसरं काय घेतलंय? हा ठेव खाली. दुसरं काय घेतलंय दाखव, दाखव लवकर. वा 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 वा. चला तर आता दर्शन झालेलं आहे आणि आता चाललेलो आहोत आम्ही edvan बीच जवळ, म्हणजे edvan बंदरात. तिथे आमची बोट लावलेली आहे. सो तिथेच जाणार आहेत सर्वजण आता जेवायला वगैरे. लेडीज लोक इथे जेवायला थांबलेले आहेत, आम्ही चालले आहे तिथे मॅचेस आहेत क्रिकेटच्या, त्या बघण्यासाठी. सो चलो हा बोल,
आता आम्ही आशापुरीचं दर्शन घेऊन एडवनच्या जेटीजवळ आलेले आहोत आणि घरी निघतोय आता बोटीने.
चलो. आता बोट ही आलेली आहे आणि जात आहोत आम्ही आता आमच्या मोठ्या बोटीजवळ. सो edvan बंदरातून आता आम्ही निघालेले आहेत घरी जायला.
जेवण खाऊन झालेलं आहे, दर्शनही झालेलं आहे व्यवस्थित. सो भरपूर टाइम झालेला आहे, 5 वाजून गेलेले आहेत. 5:30च्या दरम्यान आता आम्ही निघतो घरी जायला.
मनाचे स्वप्न करी साकार, आगरी कोल्यांना तिचा आधार.
हर्षद.